नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वांग्याचे काप. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी आपलं काळं मोठं वांगं त्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत अशा, अद्रक लसूणची मिरची कोथिंबीरची पेस्ट, रवा, तांदळाचं पीठ, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना वांग्याला आपण अद्रक लसूणची पेस्ट आणि हळद आणि मीठ मसाला हे सगळं लावून दहा मिनिटं ठेवणार आहोत. इथे मी वांग्याचे काप घेतलेले आहेत. आता ह्याला लावणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, मीठ, हळद, आगरी कोळी मसाला, संपूर्ण मिश्रण हे एक लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण मसाला मी आपल्या वांग्याच्या कापांना लावून घेतलेला आहे. आता दहा मिनिटं हे असंच झाकून ठेवणार आहे. आता एक दहा मिनिटानंतर थोडंसं तांदळाचं पीठ, बारीक रवा, थोडंसं मीठ, थोडासा आगरी म-, कोळी मसाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे आपल्या वांग्याच्या कापांना लावून वांग्याचे काप तळणार आहोत. आता हे मिश्रण आहे ना, हे मी आपल्या वांग्यांच्या कापांना लावून घेणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण कापांना पीठ आणि रवा लावून घ्यायचा आहे. तवा गरम झालेला आहे, यामध्ये मी तेल सोडणार आहे. आता तेल गरम झालं, आपलं वांग्याचे काप टाकायचे. एक दोन ते दोन तीन मिनटं ह्याच्यावर झाकण द्यायचं आहे. मिनटानंतर काप पलटून घ्यायचे आहेत. पुन्हा झाकण द्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटानंतर आपलं वांग शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा, अशा प्रकारे तयार आहेत आपले तळलेले वांग्याचे काप. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.